12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे श्रावणी सोमवार निमित्त पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. जंगलवस्ती भीमाशंकर महाराज की जय आणि हर हर महादेवच्या जयघोषात भर पावसात भाविकांनी शिवलिंगाचं दर्शन घेतलं. श्रावणातील पहिला सोमवार असल्यानं पहाटे 4 वाजता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं शिवलिंगाची पूजा व अभिषेक केल्यानंतर 5 वाजता मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. डाकिन्या भीमाशंकर अशी पुराणात ओळख असलेले हे थंड हवेचं ठिकाण असून निसर्गप्रेमी, जंगलप्रेमी, गिर्यारोहक, पक्षी निरीक्षक यासाठी हे नंदनवनच आहे. हेमाडपंथी रचना असलेल्या या मंदिरात चांदीचं शिवलिंग आहे. वर्षभर देशभरातून आणि विविध राज्यातील भाविक दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करतात. मात्र श्रावणात ही गर्दी अधिकच असते. महाबळेश्वर एवढाच पडणारा पाऊस आणि दाट धुके यामुळे अनेकदा भाविकांना गैरसोयीलाही सामोरं जावं लागतं. वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस, नागरिक मित्र यांच्या सहकार्यानं सुमारे 7 किलोमीटर अंतरावर 4 वाहनतळ करण्यात आलेत. या भागात जोरदार पावसासह दाट धुके असल्यानं मंदिर परिसरामध्ये कोणतीही खाजगी वाहने सोडण्यात येत नाहीत. वाहनतळापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी एकूण 30 बसची सोय करण्यात आली आहे. यासोबत भीमाशंकर यात्रेसाठी जिल्ह्यातील इतर ST आगारातून जादा गाड्या बस येत आहेत.
पासून shravanmaas सुरू झालेला आहे, काय वेगळं महत्त्व आहे यंदाच्या वर्षी?
असं आहे की आज आता तुम्ही आलात श्री क्षेत्र भीमाशंकर इथे आलेला आहात. हे द्वादश ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंगापैकी त्या एक डाकिन्या भीमशंकर याला म्हणतात. हे सह्याद्री पर्वतावरती पुण्यापासून 120 किलोमीटरवरती असलेल्या सह्याद्री पर्वतावरती शिवलिंग आहे. संपूर्ण सदाहरित असं असलेलं, संपूर्ण उंचीवरती 4000 फूट उंचीवरती आहे. हे भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं हे ज्योतिर्लिंग म्हणून ते एक महत्त्व आहेच आहे. त्याप्रमाणे आज श्रावण महिना सुरू होत आहे. आज पहिला दिवस आहे आणि पहिला सोमवार आहे. असा पहिला सोमवार आणि पहिला दिवस असा बरेच दिवसांनी येतो. काही नाही म्हटलं तरी अंदाजे असा दिवस असा आलेला आहे की 1953 साली असा एक पहिला दिवस आलेला होता की ऑगस्ट महिना त्याप्रमाणे पहिला सुरुवात आणि नाही तर ऑगस्ट महिन्यात एका वेळेला ऑगस्ट 15 ऑगस्ट वगैरे अर्ध्या रस्त्यावरती संपायला येतो किंवा अर्ध्या याला येतो.
आज सुरुवातला 5 तारीख आहे, पहिला सोमवार आहे आणि 5 सोमवार आलेले. 5 सोमवार असे अनेक वेळा आलेले आहेत, परंतु पहिल्या दिवसाला सुरुवातीला प्रतिपदेला येऊन अमावास्येला परत सोमवार अशा पद्धतीने 5 आलेले आहेत. नेहमीप्रमाणे श्रावण महिन्याचं महत्त्व हे आहेच आहे, याच्याकरता काही वेगळं असं महत्त्व काही हे नाही, परंतु काही काळानंतर असे वेगवेगळे दिवस येतात, काही अनिष्ट दिवस असतात, काही चांगले दिवस असतात. त्याप्रमाणे 5 सोमवार आल्यानंतर त्या श्रावण महिन्याला जास्तीत जास्त महत्त्व मोठं आहे. तेव्हा त्याप्रमाणे पाचही सोमवारला शिवलोकांनी दर्शन करावं. ज्या लोकांनी या ठिकाणी आजच्याला येथील दर्शनाला ते थेंबर जरी आपल्या हाताने शंकरलिंगावर पाणी पडलं, अगर एखादं जरी बेलाचं पान चुकून जरी वाहिलं गेलं तरी तुम्ही तरून जातात, तुमच्या संसार याच्यातून सागरातून तुम्ही मुक्त होतात. अशी एक शिवलिंगावर बेल अर्पण करण्याची पद्धत आहे आणि ती आज केल्यानंतर तुम्हाला महत्पुण्य प्राप्त होईल अशी एक भावना आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून दुष्काळ हे सगळं पाहायला मिळालं, पण आज पाऊस खूप होतोय, सर्व राज्यभरामध्ये पाऊस आहे, श्रावण मासालाही सुरुवात झाली. काय भीमाशंकर चरणी प्रार्थना राहील?
भीमाशंकर चरणी प्रार्थना हीच आहे की जीव जंतू जो आहे हा सुखीनो भवंतु, सगळे सुखी राहण्याकरता तृण काष्ठ संपूर्ण जीवजंतू जे आहेत ते होण्याकरता पाऊस आहे तो पावसाळ्यात झाला पाहिजे, हिवाळ्यात थंडी पडली पाहिजे, उन्हाळ्यामध्ये ऊन झालं पाहिजे. हे जर ऋतू सगळे समान जर राहिले नाहीत तर सृष्टीची संपूर्ण निवृत्ती बिघडती. आपला जर पाऊस पडला नाही तर तृण येणार नाही, काष्ट येणार नाही, अन्नधान्य होणार नाही, जीवजंतू जगणार नाहीत. तेव्हा पाऊस हा व्हायलाच पाहिजे. काही जरी जास्ती झाला तरी ती भगवंताची इच्छा आहे. भगवंत ज्याप्रमाणे तारतो त्याप्रमाणे मारतो. दोन्ही प्रकार त्याच्या ते करणा करता हरता निर्विघ्न करता तोच आहे, त्याच्या हातात आहे. जरी पाऊस जास्ती झाला असेल तरी तो सांभाळून घेईल सगळ्यांना, सृष्टीला सुखसंपन्नाने संपन्न करील.